नमस्कार, आज मी आलेली आहे Godhadi शिवण्यासाठी. आता थंडी तर भरपूर पडती आहे, खूप म्हणजे खूपच थंडी पडायला लागलेली आहे आणि मला खूप थंडी वाजते आणि मग अशा थंडीमध्ये मला Godhadi घेऊन झोपल्याशिवाय काही झोप लागत नाही, म्हणून मी Godhadi शिवायला आलेली आहे रेखाताईंच्याकडे. तर चला मी माझी पण Godhadi टाकणार आहे आणि तुम्हालाही गोधडीचे विविध प्रकार दाखवणार आहे. चला तर पाहूया गोधडीचे प्रकार. तर मी आलेली आहे गांधी रोडला, नाथ चौकामध्ये. नाथ चौकामध्ये या रेखाताई राहतात. हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे गांधी रोड, आणि हा समोर दिसतोय हा नाथ चौक आहे. समोरच बाहेती साडी सेंटर आहे आणि बाहेती साडी सेंटरच्या बरोबर समोर बोळामध्ये अन्वित पिको फॉल सेंटर येथे साडी फॉल पिको करून मिळेल आणि गोधड्या पण शिवून मिळतील असं लिहिलेलं आहे. गांधी रोड, नाथ चौक, पंढरपूर. खाली फोन नंबर पण दिलेला आहे, तुम्ही झूम करून पाहू शकता. शिवाय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा फोन नंबर देणारच आहे. तर आपण आता या रेखाताईंकडे जाऊन गोधड्या पाहूयात. अतिशय सुंदर आणि छान गोधड्या शिवतात. मलाही एक Godhadi शिवायचीच आहे, तर मी त्यांच्याकडे Godhadi शिवण्यासाठी खास आलेली आहे. तर तुम्हालाही मी गोधड्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत त्या दाखवणार आहे. हे बघा, आत आलं की पहिलाच वाडा आहे. वाडा मोठा आहे पण त्यावरती राहतात. पहिल्यांदा जिना आहे. जिना चढून वर केलं की रेखाताईंचं घर आहे. जिना सोपा आहे, फार काही अवघड नाही आहे आणि पायऱ्याही कमीच आहेत. तर आपण या रेखाताई आहेत आणि ह्यांच्याकडे आलेलो आहे. गोधड्या आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या आधी, आणि मग मी त्यातलीच एक प्रकारची कुठली तरी सांगणार आहे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या गोधड्या आहेत, अतिशय सुंदर आहेत गोधड्या आणि जाडी पण आहे भरपूर. 5-5 6-6 साड्या घालून जशी तुम्हाला हवी तशा जाडीची Godhadi त्या शिवून देतात. हे बघा, या सिंगल गोधड्या आहेत आणि आता आपण डबल Godhadi पण पाहणार आहोत. बघा किती मोठी Godhadi आहे. एका गोधडीमध्ये दोघं जण तरी आरामात झोपू शकतील इतकी मोठी Godhadi आहे. ही डबल Godhadi आहे, ही सिंगल Godhadi आहे. एका गोधडीमध्ये 2 साड्यांपासून ते 5 साड्या, 6 साड्या, 8 साड्या, 9 साड्या, तुम्हाला जितकी जाड Godhadi हवी तितक्या जाड प्रकारची Godhadi त्या शिवून देऊ शकतात. आणि तुम्हाला परगावी जर Godhadi हवी असेल तर परगावीसुद्धा त्या Godhadi तुम्हाला पाठवून देऊ शकतात. तुमच्या साड्या असतील तर तुमच्या साड्या तुम्ही कुरिअर त्यांना करू शकता, नसेल तर त्यांच्या साड्यांकडून हवं असेल तर तसं तुम्ही सांगू शकता, तशीही Godhadi तुम्हाला मिळेल.
बघा किती मोठी Godhadi आहे ही, तर खूपच छान गोधड्या शिवलेल्या आहेत, एकसारख्या आहेत आणि फिनिशिंग बघा किती चांगलं आहे, खूप सुंदर फिनिशिंग आहे. एकही टीप इकडे तिकडे नाही, अगदी व्यवस्थित एकसारख्या टीप मारलेल्या आहेत सगळ्या आणि अतिशय भक्कम आणि दणकट गोधड्या झालेल्या आहेत. अतिशय छान आणि सुंदर आहेत सगळ्या गोधड्या, एकापेक्षा एक गोधड्या आहेत. आणि एक विशेष Godhadi आहे, ती पण आपण पाहणार आहोत. हे बघा, हे तर अगदी बारीक चौकडा मारलेला आहे, किती सुंदर आहे. आणि अशाच तुम्हाला गोधड्या जर हव्या असतील तर त्या तुम्हाला नक्कीच शिवून देतील. आता आपण जी एक वेगळ्या प्रकारची Godhadi आहे ती पाहणार आहोत. हे बघा, ही वेगळी Godhadi आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या आतमध्ये रग घातलेला आहे आणि ह्याला वरती कव्हर शिवलेलं आहे आणि हे कव्हर म्हणजे चेनचं कव्हर आहे. हे बघा, अगदी छानपैकी आतमध्ये रग आहे आणि वरती कव्हर आहे. हे कव्हर काढून तुम्ही धुवायला टाकू शकता आणि जेव्हा हवं तेव्हा घालूही शकता. हे बघा किती छान आहे आणि अतिशय जाडजूड आणि भक्कम आहे, अजिबात हालत नाही. अतिशय छान व्यवस्थित मस्त Godhadi झालेली आहे ही, तर एकदम छान आहे, मला ही फार आवडली. आता अशाच प्रकारच्या गोधड्या माझ्याकडेही रग खूप आहेत, तर मी ह्यांना सांगणार आहे की मलाही असे कव्हर शिवून द्या. तर आपण आता प्रत्यक्ष रेखाताईंशीच बोलू.
नमस्ते, मी रेखा वासुदेव नायकू आहे. मी गोधड्या शिवते छान प्रकारचे. घरामध्ये एक जुनी मशीन होती, त्याच्यावर मी खूप कष्ट करून गोधड्या शिवले 2 वर्ष आणि परत हे मी नवीन मशीन घेतले. खूप महाग आहे तरीसुद्धा मी घेतले. हे माझे सासूबाई आहेत, त्यांचं पूर्ण सपोर्ट आहे मला प्रत्येक कामाला आणि त्यांनी मला सपोर्ट करतात म्हणून मी माझ्या पायावर आज उभी आहे. आणि त्या मशीनवरून मी हे मशीन घेतले साडी फॉल पिकोची. आणि माझा एक लहान मुलगा आहे 5 वर्षाचा, मला त्याला खूप शिकवायचं आहे, त्याला त्याच्या पायावर उभं करायचं आहे. मला एक छोटंसं दुकान टाकायचं आहे माझं स्वतःचं. मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे आणि तुमची थोडीशी मदत मला पाहिजे. मी खूप मोठी व्हावं असं माझी इच्छा आहे. माझी इच्छा पूर्ण करा तुम्ही. गोधड्यांना किती साड्या लागतात हे मी तुम्हाला सांगते आज. तुम्हाला जर जास्त पातळ कमी पाहिजे असेल तर 3 साड्या, 2 साड्या आणि जास्त जाड पाहिजे असेल तर तुम्हाला 10, 12, 15 साड्या दिल्या तर पण मी शिवून देते तुम्हाला. जितकं जाड पाहिजे तितकं जाड मी शिवून देते तुम्हाला. एकदम गरम Godhadi शिवून देते.
म्हणजे अगदी रजईसारखी Godhadi होते.
आणि हां, अगदी रजाईसारखी Godhadi शिवून देते मी.
हां,
आणि सिंगल गोधडीला 200 रुपये घेते मी आणि डबल गोधडीला 400 रुपये घेते. शिवण माझं एकदम परफेक्ट आहे, एकदम छान आणि सुपिरियर आहे.
आणखी काय काय शिवता तुम्ही?
मी पर्स शिवते. हे का, हे अशी डबल चैन आहे ह्याला. ह्याच्यामध्ये आपण मोबाईल आणि चिल्लर चेंज वगैरे आपण बाजारात जातो ते ह्यामध्ये ठेवून आपण आपल्या साईड बॅगमध्ये पण घालून ठेवू शकतो, सेफ्टी राहते. आणि हे आपण हळदी कुंकाला देऊ शकतो. हे असे मी पर्स पण घरामध्ये तयार करते. बॅग आहेत, पेनायटी बॅग, ह्याच्यामध्ये
म्हणजे विविध प्रकारच्या बॅग पण तुम्ही शिवता?
हो, विविध प्रकारचे बॅग पण मी शिवते. हे साईड बॅग आहेत, म्हणजे कोण कोण घरूनच कापडाचे शिवून पाहिजे म्हणते, छान प्रकारचे, बाहेरचे शिवण हां वजन नसते, कधी कधी फाटून जाते.
वजन नसतं त्या बॅगना.
मी छान शिवून देते, एकदम घट्ट. कला, गोधड्यांची कला लुप्त होत चालली आहे. पूर्वीसारखे गोधड्या आता कोणीसुद्धा शिवत नाही, पण मी ते आता सुरू केले शिवायची, पण तुम्ही नक्कीच मला मदत करा.
नक्कीच मला मदत करा. हां, तर असा हा रेखाताईंचा गोधड्यांचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि ह्यांना एक छोटंसं दुकानही करायचं आहे आणि त्यांच्या मुलासाठी त्यांना उच्च शिक्षण द्यायचं आहे. तर तुम्ही नक्कीच ह्यांना मदत कराल अशी माझी अपेक्षा आहे. कारण 200 रुपये आणि 400 रुपयामध्ये हल्ली इतक्या सुंदर गोधड्या कुणीच शिवून देत नाही, हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. आणि पुणे मुंबईला तर नाहीच नाही. तर मी तुम्हाला आवाहन करते की तुम्ही नक्की ह्यांना मदत करा आणि ह्यांच्या मुलाला शिक्षणासाठी मदत केल्याचा आनंद मिळवा. आणि थंडीमध्ये Godhadi वापरण्यासाठी पंढरपूरमध्ये रेखाताईंकडे नक्कीच गोधड्या शिवायला तुम्ही टाकू शकता. त्याच्यासाठी जी लागेल ती मदत मी तुम्हाला करेन. आणि रेखाताईंचा फोन नंबर आणि माझाही फोन नंबर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देत आहे. आणि फोन करून तुम्ही Godhadi मागवू शकता किंवा तुमचं कुरिअर करू शकता. तुमच्या साड्या वगैरे असतील तर त्या तुम्ही इकडे पाठवू शकता. आणि गोधड्या शिवून पाठवायची जबाबदारी आमची असेल, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि गोधड्या शिवायला नक्कीच मदत करा. धन्यवाद.